ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी शहरामधील छोट्या मोठ्या व्यावसायिकांचे पुनर्वसन करून धनदांगड्यांचं अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावं या मागणीसाठी वंचितचे जिल्हा संपर्क प्रमुख पिंटूनाना साळवे यांनी 10 मार्च रोजी नगर परिषद कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. मात्र मुख्याधिकारी यांनी न्यायालयाच्या आदेशानुसार सरसकट अतिक्रमण काढण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून राहुरी नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं राहुरी शहरात अतिक्रमण काढण्याची मोहीम जोरात सुरू आहे. मात्र प्रशासनाकडनं छोट्या मोठ्या व्यावसायिकांचं अतिक्रमण काढण्यात आलंय. धनदांगड्यांचे पक्के अतिक्रमणावरती अद्याप कोणतीच कारवाई झाली नाहीये असा आरोप करण्यात आला होता. त्यामुळे वंचितचे जिल्हा संपर्क प्रमुख विजय उर्फ पिंटूनाना साळवे यांनी 10 मार्च रोजी राहुरी नगर परिषद कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. दरम्यान संध्याकाळी मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी उपोषणस्थळी भेट दिली आणि उपोषणकर्त्यांशी चर्चा केली आहे. त्यानंतर त्यांनी लेखी आश्वासन दिलं आहे. त्यामध्ये म्हटलंय की न्यायालय यांनी वेळोवेळी दिलेले निर्देश, शासनाचे वेळोवेळी असणारे आदेश आणि जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्या सूचनेस अधीन राहून राहुरी शहरामध्ये अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवण्यात येत आहे. अतिक्रमण मोहीम राबवताना बाजारपेठ, व्यावसायिक दुकानं या ठिकाणांवरील रहदारीस अडथळा निर्माण करणारं अतिक्रमण प्राधान्यानं काढण्यात येत आहे. विकास योजना राहुरी नकाशानुसार दाखवलेले रस्ते रुंदी ही शहरामध्ये भविष्यात होणाऱ्या लोकसंख्या वाढ, बाजारपेठ यामुळे मोठ्या प्रमाणात वर्दळ होऊन रहदारीच्या समस्या निर्माण होऊ नये यासाठी तरतूद करण्यात आलेली असते. आणि त्या अनुषंगानं राहुरी शहरामधील नागरिक जेव्हा नगर परिषदेकडे बांधकाम परवानगीसाठी अर्ज दाखल करतील तेव्हा विकास योजना नकाशानुसार दर्शवलेले रस्ते रुंदी वगळून त्यांना बांधकाम करण्यास परवानगी देण्यात येते. रस्त्याखालील जागेबाबत संबंधितांना वाढीव बांधकाम नियमावलीनुसार देण्यात येत आहे.
नगर परिषदेच्या मार्फत रस्त्यावरील तसेच रहदारीस अडथळा निर्माण करणारं अतिक्रमण भेदभाव न करता काढण्यात येत आहे. शासनाच्या विविध विभागांमार्फत जे रस्ते ज्या शासकीय जागा त्यांच्या अधिकारामध्ये येत आहेत ते शासकीय विभाग तालुकास्तरीय प्रशासनाच्या समन्वयानं नगर परिषदेच्या मदतीनं कारवाई करत आहे. राहुरी शहरामध्ये अतिक्रमण काढण्याची मोहीम चालू राहणार आहे. ज्या ठिकाणी रहदारीस अडथळा निर्माण होत आहे असं अतिक्रमण नियमानुसार काढण्यात येणार आहे. जे पथविक्रेते व्यावसायिक यांचे अतिक्रमण काढण्यात आलं आहे त्यांच्या बाबतीत नियमानुसार जागेचा शोध घेऊन उचित निर्णय घेण्यात येईल. तसेच शहरामध्ये जे काही नगरपरिषद मालकीचे मोकळे भूखंड आहे त्या ठिकाणी अतिक्रमणे नियमानुसार निष्कासित करण्यात येईल. तरी आपण आमरण उपोषणास बसू नये, तसेच उपोषणापासून परावृत्त व्हावं असं लेखी आश्वासन देण्यात आलंय.
आज दिनांक 10/3/2025 रोजी गोरगरीब हातावरचे कष्टकरी पोटभरी या लोकांसाठी मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमरण उपोषण राहुरी नगर परिषदेत बसलो होतो. त्या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो असताना सर्व छोटे मोठे व्यापाऱ्यांनी आम्हाला जाहीर पाठिंबा देऊन त्यांना न्याय देण्यासाठी आमच्या पाठीमागं होते. तरी मी या ठिकाणी आज राहुरी नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं का पहिले धनधानग्यांचं अतिक्रमण काढून गोरगरिबांचं जिथं शासकीय भूखंड असन त्या ठिकाणी त्यांना पुनर्वसन करण्यात येईल असं आम्हाला लेखी स्वरूपाचे हे दिलेलं आहे पत्र. तर अन्यथा त्यांनी जर ते पत्राचा नियमावली नाही पाळली तर याच्यानंतर आम्ही त्यांना लेखी उत्तर दिलं आहे का कोणत्याही क्षणी परत तुम्हाला आमरण उपोषणाचं पत्र नाही तर परत त्या ठिकाणी आम्ही छोटे मोठे व्यवसाय घेऊन उपोषणाला बसणार आहोत.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.